Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरी आठवडी बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद, गडावर जाणाऱ्या भाविकांनीही बाजारात केली खरेदी. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी गावातील आठवडी बाजाराला व्यापारी आणि खरेदीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी भरलेल्या या बाजारात सुमारे 70 ते 80 दुकाने उभारण्यात आली होती, ज्यामध्ये भाजीपाला, किराणा, मच्छी, बोंबील, भेळभत्ता, फुटाणे, शेंगदाणे आणि कटलरीसारख्या वस्तूंची विक्री झाली. सप्तशृंग गडावर दर्शनासाठी आलेले भाविक आपली वाहने पार्क करून ताज्या भाजीपाल्याची खरेदी करताना दिसले. तसेच नांदुरी, मोहनदरी, कातळगाव, दरेगाव, गोबापूर, मार्कंड पिंपरी, पाडे पिंपरी, दरेगाव आणि सप्तशृंगी गड परिसरातील खरेदीदारांनीही या बाजाराला मोठा प्रतिसाद दिला. गेल्या हप्त्यात या बाजाराचा शुभारंभ कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या बाजारामुळे स्थानिक व्यापारी आणि शेतकऱ्यांना आर्थिक संधी मिळत असून परिसरातील नागरिकांसाठीही सोयीस्कर ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.